श्री स्वामी समर्थ. नवरात्री चालू झालेली आहे आणि नवरात्रीमध्ये देवीला पाचव्या मालेला किंवा मग सातव्या मालेला ही जी रेसिपी आहे त्याचा नैवेद्य दाखवला जातो, ती म्हणजे कडाकण्यांची. आता ह्या कडाकण्या आहेत त्या पारंपरिकरित्या तयार केलेल्या आहेत मस्त अशा ह्या गव्हाच्या पिठापासून आणि यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. नेहमी ज्या आपण कडाकण्या बनवतो त्या मैद्याचं पीठ, रवा आणि साखरेचा वापर करून बनवतो, पण आज आपण गूळ आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून मस्त खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशा ह्या अजिबातही तेलकट नाही राहिल्यात किंवा मग नरम नाही झालेल्या, मस्त खुसखुशीत ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. चला, कडाकणी तयार झालेली आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ. आता इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी गूळ, त्याच प्रमाणामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते मी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी अशा कारणाने घेतलेलं आहे की त्यामध्ये गूळ टाकल्याच्या नंतर पटकन असा वितळला जाईल. तर त्यामध्ये जे अर्धी वाटी गूळ घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याला पाणी करून घ्यायचं आहे, वितळवून घ्यायचं आहे. पुन्हा गरम करायचं नाही, त्याच पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून हे पाणी करून घ्यायचं आहे. आता ह्या पाणीला थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. नेहमीच्या ज्या आपण कडाकण्या बनवतो त्याला आपण मैदा, साखर आणि रव्याचं प्रमाण घेऊन आपण ह्या कडाकण्या बनवतो, पण आज आपण गव्हाचं पीठ, गूळ हेच वापरून याच कडाकण्या बनवणार आहोत. तर मग यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला अर्धा वाटी, त्याच वाटीने इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कोणती तरी घरातली एक वाटी सेट करा, म्हणजे त्याने सर्व प्रमाण आहे ते व्यवस्थित तुम्हाला घेता येईल. आता हे जे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर आपल्याला यावरती कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. मोहन टाकण्यासाठी सुद्धा आपल्याला तेल आहे ते योग्य प्रमाणामध्ये वापरलं गेलं पाहिजे, नाहीतर ज्या कडाकण्या आहेत त्या व्यवस्थित खुसखुशीत अशा बनणार नाहीत. आता आपण 2 वाटी घेतलेलं गव्हाचं पीठ, त्यासाठी आपण जे कांदा पोहे खातो त्याच चमच्याने 4 चमचे तेल घेणार आहोत, म्हणजे एका वाटीसाठी 2 चमचे. आता हे जे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यानंतरच आपल्याला यावरती मोहन घालायचं आहे. त्याआधी जे आपण मीठ टाकलेल्या पिठामध्ये ते चांगलं असं मिक्स करून घेऊया, त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यावरती ते कडकडीत तेलाचं मोहन टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्याकारणाने मी अगोदर चमच्यानेच मिक्स करते.
त्यानंतर आपल्याला हे तेल आहे ते पिठाला लावून घ्यायचं आहे. हातानेच एकजीव करायचं आहे. पूर्ण पिठाला हे जे तेलाचं मोहन घातलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. कडकडीत तेलाचं मोहन चांगलं असं ह्या पिठाला मी लावून किंवा मग चोळून घेतलेलं आहे. आता जे आपण गुळाचं पाणी केलेलं ते यामध्ये टाकायचं आहे. पिठामध्ये गुळाचं पाणी टाकताना आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जर घाण असेल किंवा मग गुळाचा खडा जर एखादा राहिला असेल तर त्याला काढता येईल. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते त्याच गुळाच्या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुठलंही एक्स्ट्राचं पाणी वापर करायचा नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं पीठ मळताना कडक झालेलं आहे किंवा मग पातळ झालेलं आहे तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मग साध्या पाण्याचा वापर करून आपल्याला जसं आपण पुरीसाठी कडक मळतो पीठ त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. हे पीठ मळून घेते तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघा इथे मी पुरीला जसं आपण पीठ मळतो तसा घट्टसर असा हा कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण कडाकण्या बनवूया. पण कडाकण्या बनवण्याच्या अगोदर आपल्याला हे जो गोळा करून घेतलेला आहे कणकेचा त्याला पुन्हा एकदा चांगला असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं पुरीला मळतो पीठ त्याच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी 1-1.5 मिनटं चांगला असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि ते पिठाचे 2 भाग करून एक उंडा घेऊन त्याची अशी एक मोठी लाठी बनवून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाठ्या पाडून घ्यायच्या. असं जर एक लाटी मोठी करून त्याच्या जर छोट्या छोट्या लाट्या पाडून घेतल्या की कडाकण्या आहेत त्या एक सम प्रमाणामध्ये तयार होतात आणि एकदम पातळसर अशा सुद्धा आपल्याला लाटता येतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्या लाट्या आहेत त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये कापून घेऊ शकताय. म्हणजे अशा जर आपण लाट्या कापल्या तर व्यवस्थित अशा ह्या कडाकण्या गोल गरगरीत आपल्याला लाटता येतात आणि पातळसुद्धा तेवढ्याच लाटता येतात. त्यातून एक लाटी घ्यायची आणि आपल्याला शक्य होईल तेवढी पातळ पारी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना जर तुम्हाला पीठ लावण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ लावून सुद्धा ही पारी लाटून घेऊ शकताय. तर मग याच प्रकारे आपल्याला पातळ अशी ही पारी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय मी एवढी अशी ही पातळ लाटलेली आहे. जास्त आपल्याला जाड ठेवायची नाहीये. जर तुम्ही जाड ठेवली ती पारी तर ज्या कडाकण्या आहेत त्या मऊ होण्याची शक्यता असते. त्याच कारणाने आपल्याला ही जी पारी आहे ती पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आता ही पातळ पारी लाटून झालेली आहे. त्याला गोल आकार देण्यासाठी एक वाटी घ्यायची आणि ती त्या पारीवर ठेवून आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित अशा गोल एक समान आकाराच्या या पारी तयार होतात.
आता जे हे साईडला जे पीठ आहे त्याच्यासुद्धा आपण कडाकण्या बनवू शकतो. तर मग बघा इथे किती मस्त असं हे गोल आकारामध्ये मी पारी किंवा मग कडाकणी कट करून घेतली आहे. आता आपण याला टूथपिक किंवा मग एका काडीच्या साहाय्याने छिद्र करायचं आहे, कारण ही जी कडाकणी आहे ती आपल्याला सातव्या किंवा मग पाचव्या माळीला ओवून लावायची असते. त्या कारणाने हे छिद्र छोटंसंच करायचं आहे. आणि ही जी पारी आहे ती एका कॉटनच्या कपड्यावरती ठेवून त्याच्यावरती दुसरा कॉटनचा कपडा ठेवून आपल्याला ही झाकून ठेवायची आहेत. याच प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा पारी किंवा मग कडाकण्या बनवून घेऊन त्याला तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं कढईमध्ये तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये ही कडाकणी टाकायची आहे. जास्त तेल कडकडीत असं गरम करायचं नाही, नाहीतर कडाकणी तळण्यासाठी वेळ लागत नाही, ती पटकन अशी करपली जाते किंवा मग रंग बदलते. त्या नॉर्मल टेम्परेचरवर तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये कडाकणी सोडायची आहे आणि आपल्याला आलटीपालटी करून चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ही तळून घ्यायची आहे. पण तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम फ्लेमच ठेवायची आहे, नाहीतर हे कडाकणीचा कलर आहे तो ब्राऊन होईल जास्त किंवा मग करपली जाईल आणि ही खुसखुशीत अशी बनणार नाही. आता जी आपण कडाकणी बनवली आहे तर तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. त्याच प्रकारे आपण बाकीची जी कडाकण्या आहेत त्यासुद्धा बनवून घेणार आहोत. कडाकण्या जर तुम्ही लाटताना पातळ लाटाल तेवढ्या ह्या मस्त खुसखुशीत आणि तळताना सुद्धा तुम्ही मंद गॅसवरती ह्या आलटीपालटी करून गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेतल्यात त्या मस्त अशा ह्या खुसखुशीत तयार होतात. ह्याच दोन टीप आहेत या कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी. आणि हवाबंद डब्यामध्ये जर ह्या ठेवल्यात तर तुम्ही 2 दिवस काय 8-10 दिवस सुद्धा या कडाकण्या अजिबातही नरम होणार नाहीत. आता अशाच प्रकारे आपण ज्या बाकीच्या कडाकण्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. आणि जे आपण 2 वाटी पीठ घेतलेलं त्यामध्ये साधारण 30-35 एवढ्या ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याची साईज छोटी मोठी कराल त्यानुसार ह्या कमी जास्त होऊ शकतात. तर चला मस्त अशा ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की ती मस्त अजिबात ती तेल राहिलेलं नाही या कडाकण्यांना, व्यवस्थित अशा खुसखुशीत आणि नरम देखील पडलेल्या नाही आहेत किंवा मग करपलेल्या नाही आहेत. तुम्हाला देखील अशाच ह्या कडाकण्या तळून तयार करायच्या आहेत आणि तेलकटसुद्धा राहिलेल्या नाही आहेत, मस्त अशा ह्या फुगून सुद्धा कडक झालेल्या आहेत. तर मग मस्त अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आमच्याकडे ह्या कडाकण्या सातव्या मालीला नैवेद्य दाखवतात, तुमच्याकडे कोणत्या मालीला नैवेद्य दाखवतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ह्या कडाकण्या आहेत त्या देवीच्या नैवेद्यासाठी नक्की बनवून बघा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर लाईकसुद्धा करा आणि छान छान कमेंट्स करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.